रावेर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ चोपडा शहरात भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीचा छत्रपती शिवाजी महाराज चौक, आझाद चौक मेन रोडने गुजराती गल्ली, चिंच चौक, थाळनेर दरवाजा चौक मार्गाने गांधी चौक समारोप करण्यात आला. सदर रॅलीमध्ये माजी विधानसभा अध्यक्ष अरुण गुजराती सहित कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीराम पाटील यांचा प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, त्यानंतर काँग्रेस हा पक्ष, या सर्वांच्या माध्यमातून इतकी मोठी रॅली आज चोपड्याला निघाली. माझ्या माहितीप्रमाणे पाच सात दहा वर्षात इतकी मोठी रॅली निघाली नाही. स्वयंस्फूर्तीने युवक या ठिकाणी राहिले. सर्व जातीचे, सर्व पक्षाचे, विशेषतः महिलांचेही या ठिकाणी उपस्थिती अत्यंत चांगली होती. याच्यावरून असं दिसून येत आहे की श्रीराम पाटील यांचा विजय निश्चित आहे. फार मोठ्या प्रमाणावर चोपडा शहरातून त्यांना लीड मिळेल, चोपडा तालुक्यातून देखील त्यांना लीड मिळेल अशी आजच्या आजची परिस्थिती आहे. आणि रॅलीमुळे तर आमचा आनंद द्विगुणित झाला. फार चांगल्या पद्धतीने, अत्यंत शिस्तीने आणि पवार साहेबांच्या संदर्भात, शरद पवार साहेबांच्या संदर्भात, गांधी कुटुंबियाच्या संदर्भात एक आदर्श आणि प्रेम या रॅलीमध्ये आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी दिसतं. शिवसेनेची देखील चांगली उपस्थिती कार्यकर्त्यांची होती.
या ठिकाणी आज महाविकास आघाडीच्या तर्फे आमची श्रीरामदादांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली. महाराजांच्या शिवाजी छत्रपती महाराजांच्या पुतळ्यापासून तर आम्ही गांधी चौकापर्यंत आज रॅली काढली. आम्हाला बहुतेक म्हणजे प्रतिसाद हा चांगल्या प्रकारे मिळाला आणि जास्तीत जास्त प्रतिसाद आम्हाला महिलांकडून मिळाला. आमच्यासोबत जवळजवळ आज हजारो महिलांनी आम्हाला आमच्या रॅलीत येऊन स्वतःहून सहभाग दिला आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांनी आमच्यापर्यंत व्यक्त करून दाखवल्या की आजपर्यंत आम्हाला जे आमचं घरातलं जे पॉकेट मनी होतं ते सुद्धा या सरकारने चोरून घेतलेलं आहे. कारण की आम्हाला जो घरात बचतीसाठी पैसा येत होता तो सुद्धा आम्हाला आता बाजूला काढता येत नाहीये. इतकी महागाई या सरकारने करून टाकलेली आहे आणि या अशा महागाई करणाऱ्या सरकारचा आम्ही निषेध करतोय. या क्रोध भाषेमध्ये आमच्याजवळ आमच्या महिलांनी खूप म्हणजे दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि जास्तीत जास्त आम्ही आता नवीन बदल घडवूनच आणणार आहेत असं आमच्या महिलांनी आम्हाला निर्धार दिलेला आहे. त्यामुळे आमच्या श्रीराम दादांना आम्ही एक उद्योजक म्हणून पाहतोय, आमचा नेता म्हणून पाहतोय आणि आज आमच्या महिलांच्या मागे अगदी पाठीच्या भावाप्रमाणे आमच्या आम्ही आता साथ देतोय आणि आमच्या पाठीच्या भावाप्रमाणे आम्हाला श्रीराम दादा हे मोठा उद्योग चालू चालू करून देतील अशी आम्ही त्यांना त्यांच्याकडून आम्ही महिलांना ग्वाही दिलेली आहे आणि आमचे दादा ती पूर्ण करतीलच हा आम्हाला विश्वास आहे.